कारंजा तालुक्यातील सरपंच पदाकरिता निवडणुकीमध्ये आगळी वेगळीच रणधुमाळी. Maharashtra news twenty four live bureau report. नमस्कार. कारंजा तालुक्यातील ग्राम धानोरा तथा कारंजा तालुक्यातील इतर गावांमध्ये अठ्ठावन्न ग्रामपंचायतीचे निवडणूक प्रक्रियेचे प्रचार आणि प्रसार जोरात सुरू आहे. या प्रचार प्रसाराला जोम जरी चाललेला मिळत आहे तरीही आपणाला हे माहीतच आहे की आचारसंहिता चालू आहे. या आचारसंहितेचे उल्लंघन होऊ नये तथा निवडणुकीच्या प्रक्रियेत कुठलाही प्रकारचा बाधा होऊ नये ही आचारसंहिता असते. आता या वळूया निवडणुकीमध्ये सरपंच पदाकरिता उभे असलेले उमेदवार तथा त्यांचे काय मत येते, गावातील नागरिकांचे काय मत येते, या अगोदरच्या सरपंचांनी विकास केला की नाही, त्या अनुषंगाने आता उभे असलेले उमेदवार निवडणुकीच्या दरम्यान निवडून आल्यानंतर विकास करेल की नाही करेल, जाणून घेऊया आजच्या बातमीसत्रात. Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये उपसंपादिका भाग्यश्री उर्फ मोनाली मॅडम यांनी विचारलेले जनहितार्थ काही प्रश्न. छायांकन विनोद कुमार सर. चला तर मग बघूया तसेच जाणून घेऊया ग्राम धानोरा राठोड संलग्न ग्राम अलीमर्दापूर येथील नागरिकांचे उमेदवाराप्रती मत आणि उमेदवाराचे गावकऱ्यांप्रती मत. तत्पूर्वी आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या बातमीसत्रात. तोवर मी भाग्यश्री आपली रजा घेते. नमस्कार.
नमस्कार, Maharashtra news twenty four live मध्ये मी भाग्यश्री आपले सर्वांचे परत एकदा स्वागत करते. तर आज आपण आलेलो आहोत कारंजा तालुक्यातील धानोरा राठोड गट ग्रामपंचायत अ, अली मर्दापूर या गावामध्ये. तर आपण आले आहोत अ, येथील अ, उमेदवाराला भेटण्याकरिता की उमेदवार नेमके आज काय करणार आहेत, त्यासाठी आपण त्यांची माहिती जाणून घेऊया. तर पुढील उमेदवार आपल्यासोबत जुळलेले आहेत. अ, ताई, आपलं नाव सांगा.
माझं नाव, पूर्ण नाव चित्रा गजानन कदम.
अच्छा, तर आपण अ, सरपंच पदाच्या उमेदवारीसाठी आज इथे उभे आहात. तर अ, तुम्हाला कितपत आशा आहे की ही जनता तुम्हाला समोरही जसा आता पाठिंबा करत आहे ती तुम्हाला मतदानाच्या दिवशी यांचा असाच पाठिंबा राहील का?
हो.
तुम्हाला कितपत आशा कशी आहे?
चा शंभर टक्के आशा आहे.
शंभर टक्के आशा आहे. तर अ, मला सांगा की आपण जर सरपंच झालात, तसे तर होणार, आम्ही सुद्धा ही आशाच करतोय आणि आपल्या पाठीशी सुद्धा संपूर्ण जनता असल्यानंतर काही प्रश्नच नाहीये. तर अ, तुम्ही सरपंच जर झालात तर कसल्या प्रकारचा या लोकांशी व्यवहार करणार?
चांगल्या प्रकारचा व्यवहार करायचा. म्हणजे
की बाकी अ, बाकी उमेदवारासारखे सुद्धा आपणही वागणार?
नाही, तसं होणार नाही.
अच्छा, तर अ, आपल्या पॅनलचं नाव सांगा.
काम त्यांनी सांग आमच्या पॅनल गजानन भाऊ कदम मित्रमंडळ, धानोरा ताथोड.
धानोरा.
आणि तुम्ही काय व्यवसाय करता? चला तर मग आपण जाणून घेऊया गजानन कदम मित्रमंडळ पॅनल यांचे काय उमेदवारांचे मत आहे ते. नमस्कार भाऊ, अं, नाव सांगा तुमचं संपूर्ण.
नमस्कार नमस्कार. दत्ता ज्ञानेश्वर लबडे.
तर अं, काय व्यवसाय करता आपण?
आपण शेती करतो. हो
शेती करताय. तर अं, आज आपण उमेदवारी पदासाठी जे उभे आहात तर तुम्हाला कितपत आशा आहे आणि ही जी गावकरी मंडळी आपण आणली आहे सोबत अथवा ती तुमच्यासोबत आलेली आहे, तर कुठपर्यंत यांच्या आशेचं तुम्ही जे निराकरण कराल ते कशा प्रकारे?
हो. शंभर टक्के कामाची योजना पहिली मॅडम, पाणी पुरवठा एक कोटी चाळीस लाख रुपयाचं काम आलेलं आहे.
अच्छा.
दोन हजार बावीस तेवीसले जानेवारी महिन्यापासून सुरू होत आहे. दुसरं काम आहे शंभर घरकु घरकुलचं एकाच वेळेस भेटून सर्वाला.
तर अ, मला सांगा की अ, बाकी अ, समजा जसे तर अ, आता आपल्याशी जुळले आहेत पॅनल अध्यक्ष सर. आपलं दादा आपलं नाव सांगा.
अनंता रामेश्वर लाडोनी.
काय व्यवसाय करता आपण?
शेती शेती करतो.
आणि अ, आपण ह्या पॅनलशी जुळले आहात आणि आपण या पॅनलचे अध्यक्ष आहात, तर अ, तुम्हाला काय वाटतंय आज, म्हणजे आज रोजी जी गजानन भाऊ कदम पॅनल मागे ही जी सर्व काही जनता आलेली आहे तर यांच्या पाठिंब्याबद्दल काय बोलाल?
हो. हो या. हे जे पॅनल आले, समजा जेवढी जनता आलेली आहे मॅडम, हे सहकुशीनं आलेले आहे की आमची शंभर टक्के हे समजा गजानन भाऊ सरपंचच काम करू शकते अशी त्यांची समजा शंभर टक्के इच्छा आहे गावकऱ्याची, म्हणून ते एवढे सहखुशीनं त्याच्या सहखर्चानं आलेले आहे.
अच्छा.
म्हणून आम्ही यांचे शंभर टक्के आम्ही समजा जे गजानन भाऊ आल्यावर बी जे ज्या ज्या वेळेस समजा एवढी जनता आलेली आहे अशीच कायमस्वरूपी राहील. याचे जे कामं होईल ते शंभर टक्के इथनी काही तुटाटी होणार नाही. ज्याच्यापाशी एखादा कागद नसेल ते आम्ही स्वतः खर्चानं स्वखर्चानं टाकून करून त्याचं पूर्ण काम.
तर या पॅनलसाठी व आपल्याशी आज जे जुळलेले आहेत आपल्या माध्यमाद्वारे हे जनतेला काही सांगू इच्छितात, तर आपण बघूया की हे जे एक समाजसेवक होऊन गेलेत अथवा हे आहेत सुद्धा, तर आज यांचे काय मत आहे उमेदवारी पदाबद्दल. अ, नमस्कार काका, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. माझं नाव गजानन किसनराव खोडे.
अच्छा, तर आपण काय पदावर कार्यरत आहात आणि होतात?
अ, मी प- तालुका अध्यक्ष होतो भाजपा, किसान आघाडी जिल्हाध्यक्ष होतो, खरेदी डायरेक्टर होतो.
अच्छा. हा आणि हा आणि अ, या जे समजा तर आता आपण जाणून घेऊया गावातील गावातील गावकरी मंडळी नागरिक या गजानन मित्रमंडळ पॅनल सरपंच उमेदवार पदासाठी काय बोलणार आहे व त्यांचे काय मत आहे ते या माझ्यासोबत. म्हणजे या पॅनलच्या मागे आलात तर तुम्हाला आणल्या गेले, तुम्ही स्वखुशीने आलेले आहात, तर त्यामागे काय हेतू असेल? म्हणजे या लोकांशी तुम्ही जुळले तर आहातच, तर तुम्हाला काय वाटतं, कितपत आशा आहे तुमच्या सरपंच म्हणजे तुमचे सरपंच चांगल्या तऱ्हेने निवडूनच येतील?
नाही, खरोखरच आमचा सरपंचांनी काम आणि या याआधी खरोखरच कामं केलेत आणि विकासाचीच कामं केलेली आहेत.
याआधी त्यांनी काय केले? अच्छा. हा.
की तिसऱ्या पंचवार्षिकमध्ये सुद्धा आमची सत्ता येईल अशी आम्हाला आशा आहे.
याआधी सरपंच कोण होते?
आ, याआधी अमोल सोनटक्के होते, आमच्याच पॅनलचे होते.
अच्छा.
त्याच्या आधी सुद्धा आमच्याच पॅनलचे सरपंच होते.
तर त्या सरपंचाने तुमच्या गाव विकासात